तर्क सुसंगत विचार सरणी, तंत्रज्ञाने होते प्रगती, देई मानवा सुख समृद्धी, निसर्ग अन विज्ञान. विज्ञानाच्या रंजक गोष्टी व्यापून घेई सारी सृष्टी, जगण्यातील विज्ञान आणिक विज्ञानातील जगणे. Vidnyanam Janhitay, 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 Vidnyanam Janhitay.
चहा तयार आहे madam.
Oh wow, thank you so much.
तुला हवा तसा थंड करून आणलाय.
Thank you.
Yes, बोला नाश्त्याला काय घेणार?
तूच सांग ना.
थांबा जरा विचार करून सांगतो.
हम्म.
काल गुरुवार होता म्हणून तू साबुदाण्याची खिचडी केली होतीस.
हम्म. बरोबर,
आज शुक्रवार आहे म्हणजे तुला अंड्याचे कोणतेही पदार्थ चालतील ना?
करेक्ट.
येस.
काहीही चालेल मला. आणि कसं आहे ना अक्षय, तू ऑमलेट उत्तम करतोस, त्यामुळे ऑमलेट चालेल.
तरी विचारून घेतलेलं बरं. हे काय, मागच्या आठवड्यात आठवतं ना, शुक्रवारच होता आणि एक नवीन पदार्थ म्हणून तुला मी एग बेनेडिक्ट करून खायला घातला.
हम्म. काय? हा.
खाल्लास तर नाहीसच, उलट माझ्यावर ओरडलीस.
अरे त्या दिवशी संकष्टी होती म्हणून.
एवढी शिकलीस, अमेरिका फिरून आलीस, तरी अजून संकष्टी कर तू साजरी.
हॅलो, तुझ्याच आईने सांगितलंय ना म्हणून संकष्टी करतेय, त्यांचं मन राखण्यासाठी. आणि काय माहितीये का, माझा बाकी कुठल्याही गोष्टींवर विश्वास नसला तरी सुद्धा माझं माझ्या सासूबाईंवर प्रचंड प्रेम आहे.
मला तर अलीकडे असं वाटायला लागलंय की माझ्या आईचं माझ्यापेक्षा जास्त तुझ्यावरच प्रेम आहे.
ऑफकोर्स आहेच मुळी. आणि काय रे, तुला काय वाटलं तूच एकटा कविता करून माणसं जोडू शकतोस? मला सुद्धा येतात माणसं जोडता. हा, फक्त ना मला तुझ्या इतक्या छान छान कविता करता येत नाही तितकंच.
अनु, माणसं जोडण्यावरून आठवलं, हे मकरंद सर येणार आहेत मला पिकअप करायला.
काय? आणि हे आत्ता सांगतोयस तू अक्षय, काय कमाल आहे हा तुझी.
सॉरी सॉरी, अरे थांब थांब थांब, सॉरी मी विसरून गेलो तुला सांगायचं.
चल चल आवरायला हा हा.
येतील ते आता थोड्या वेळाने. मकरंद सर येणार म्हणजे मला आता आवरायला पाहिजे लवकर.
अरे सर काय म्हणतोयस? आणि तू लहान भावाप्रमाणे मानतात ना ते तुला. तू त्यांच्यावर काय जादू केलीयस ना देव जाणे. की काय रे, त्यांच्यावर सुद्धा एखादी कविता करून ऐकवलीस त्यांना? हा
नाही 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 नाही, कवितेत रमणारा माणूस नाही आहे तो, ते तंत्रज्ञानात रमणारे व्यक्ती आहेत.
हा.
आणि आता सुद्धा ते मला कुठल्या तरी टेक्निकल कॉन्फरन्सलाच घेऊन चाललेत. मला म्हणाले की तुला आवडेल म्हणे खूप.
Technical conference?
हम्म.
पण म्हणजे तुझा काय संबंध?
अगं मी तेच त्यांना म्हणालो, अहो म्हटलं माझी बायको फक्त इंजिनियर आहे, तेवढाच काय तो माझा तंत्रज्ञानाशी संबंध.
हम्म.
तर म्हणाले नाही नाही तसं नाही, महत्वाची आहे, उद्याच्या दृष्टीने महत्वाची आहे, ती AI वरची कॉन्फरन्स आहे ग. ऐक ना, तुला काही माहिती असेल तर मला सांग ना जरा, थोडी डिटेल दे.
हा.
नाही काय आहे, सरांना वाटतं मी हुशार आहे, तर त्यांच्यासमोर मूर्ख नको ठरायला.
अरे आहेसच तू हुशार, नाही तर तुझ्याशी लग्न थोडीच केलं असतं मी.
बरोबर आहे. मला मला थोडी जरा डिटेल सांग ना, म्हणजे काय. हां,
शांत शांत, काही नाही रे, भानगड वगैरे काही नाही. AI म्हणजे काय? आर्टिफिशियल इंटेलिजन्स, कृत्रिम बुद्धिमत्ता.
एवढं काय मला माहिती नव्हतं. मला जरा डिटेल सांग ना, म्हणजे त्यात काय काय असतं, त्याच्यात काय आणखीन होतं, म्हणजे.
थांब, मला बोलू दे.
बोल.
अरे कृत्रिम बुद्धिमत्ता, आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणजे काय की यंत्राने माणसासारखा विचार करणं.
हम्म. यंत्र कसा विचार करणार?
<laughs> अरे माणसासारखा माणूस करतो तसा. म्हणजे माणूस कसा सगळ्या गोष्टी लक्षात ठेवून मग त्याच्यावर विचार करतो, यंत्र सुद्धा तेच करतात.
म्हणजे?
म्हणजे बघ, हा आता ब्रेकफास्ट बनवताना तू कसं आजचा वार कुठला आहे किंवा संकष्टी असेल तर मी अंड खाणार नाही, असा सगळा विचार केलास ना, हा असा सगळा विचार यंत्र करतात.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे अगदी माणसासारखंच रे.
अगं पण हे सगळं यंत्राला कसं कळणार?
<laughs> अरे कळणार वगैरे नाही, ते आपणच सांगायचं. म्हणजे कृत्रिम बुद्धिमत्ता असलेल्या यंत्रामध्ये ही सगळी माहिती आपणच फीड करायची, त्याला देत जायची.
हम्म.
मग ते यंत्र त्या माहितीतून शिकत जातं, अगदी आपण शिकतो तसंच. आणि तुला सांगू का, पुढे एक वेळ अशी येते की ते यंत्रच निर्णय घेतं, अगदी माणसासारखं रे, आपण जसं शिकतो तसं.
हम्म. हम्म. Thank you. हे मला थोडक्यात तू AI बद्दल बरीच माहिती दिलेली आहेस.
हम्म. हो.
मला एक आता सांग, पण या सगळ्याचा मला काय उपयोग आहे? मी त्या कॉन्फरन्सला जाऊन काय फायदा?
अरे जा रे, आवडेल तुला. आणि ना मुळात हे फील्ड, हा विषयच इतका इंटरेस्टिंग आहे ना, तुला नक्की आवडेल.
बर, ठीक आहे.
हम्म.
हे मकरंद सर आले वाटतं. चल चल, मी आवरतो. हा चल.
नमस्कार सर, या, गुड मॉर्निंग. या.
नमस्कार, कशी आहेस तू?
एकदम मस्त मजेत.
आणि नवरा कुठे आहे तुझा?
हो येतोय येतोय, तयार होतोय, तुमच्यासोबतच जायचं म्हणत होता. बसा ना सर.
अगं त्याला घेऊन चाललोय मी एका एआयच्या कॉन्फरन्सला.
हो मला म्हणाला तो, आणि त्याला हे समजत नाहीये की त्याचा त्या सेमिनारशी काय संबंध आहे ते.
असं म्हणाला तो तुला?
हो.
कठीण आहे.
अरे आलात सर तुम्ही? येस, निघायचं?
बरं मला एक सांग, तुला एआय म्हणजे काय माहिती आहे ना?
हां. खरं सांगू का सर, म्हणजे मला तसं थोडं थोडं माहिती होतं, पण आत्ता 10 मिनिटापूर्वी हिने मला जरा थोडं जास्त एक्सप्लेन करून सांगितलं तेव्हा अजून थोडंसं कळलं.
हा,
पण सर, माझा या सगळ्याशी काय संबंध आहे?
एआयशी तू ना थोर आहेस.
हां.
ज्या गोष्टी रोज वापरतोस त्याच्याशी काय संबंध म्हणून विचारतोस?
अहो सर, मी AI वगैरे काही नाही वापरत.
अरे वापरतोस.
कसं काय?
मला सांग, इंटरनेटवरती तू सर्च करतोस?
अहो सर, ते सर्च करायला जमलं नसतं तर नोकरीवरून काढून नसतं का टाकलं तुम्ही?
मला सांग, तू शॉपिंग साईट्स आणि OTT platform वापरतोस?
ते वापरलं नसतं तर हिने एवढ्यात घटस्फोट घेतला असता.
बघितलंच सर, असं करतो हा.
म्हणजे तू आर्टिफिशियल इंटेलिजन्स वापरतोस.
ते कसं काय?
मी सांगते.
हां.
हे बघ, इंटरनेटवर तू एखादी गोष्ट जेव्हा सर्च करतोस तेव्हा खाली सजेशन्स येतात ना तुला.
हं. अगं हो, मी आत्ता ते आर्टिफिशियल, तर मी आर्टिफिशियल टाईप केलं, लगेच इंटेलिजन्स आलं.
करेक्ट. हे असं सगळं घडतं कारण त्यामागे AI आहे.
अच्छा. हां हां.
मी समजावतो.
एक मिनिट, तुम्ही बोला तोपर्यंत मी चहा करते मस्तपैकी.
चालेल.
आलेच.
ओके. हां, मला पण अनेक कप.
बर,
हं. हां सर.
मला सांग, तू शॉपिंग साईट्सवरती जातोस आणि शॉपिंग साईट तुला सजेशन्स देतं.
हो. अहो एक्झॅक्टली सर, मला केव्हाचही विचारायचं होतं. म्हणजे मी माझ्या मनात ज्या वस्तू असतात ना, त्या पण मला सजेशन्समध्ये येतात. हे कसं काय?
बर, हे सांगतो, पण मला सांग, तू OTT प्लॅटफॉर्मवर जातोस,
हं. हो, जातो.
मग तुला आवडणारे चित्रपट ते सजेस्ट करतात की नाही?
अहो एक्झॅक्टली, म्हणजे आता मला रोमॅन्टिक सिनेमे आवडतात तर मला सगळे रोमॅन्टिक सिनेमे सुचवतो OTT, आणि हिला सगळे मारामारीचे सिनेमे आवडतात तर तिला सगळे मारामारीचे सिनेमे सुचवतं. म्हणजे ह्या सगळ्या मागे पण हे आहे.
अर्थात. अरे लक्षात घे, तू जगात एकटा शॉपिंग करत नाही.
हम्म. हम्म.
जगातले जेवढे लोक शॉपिंग करतात त्या सगळ्याचा डेटा या शॉपिंग साईट्सकडे असतो.
बर.
आणि एक गोष्ट घेतल्यानंतर त्याच्यानंतर माणूस दुसरी गोष्ट कुठली घेतो हे याच्यावर AIचं लक्ष असतं.
हां. इंटरेस्टिंग.
त्यामुळे तू जर ती गोष्ट घेतलीस तर ताबडतोब तो तुला विचारतो, ही पण पाहिजे का, कारण आत्तापर्यंत एवढ्या लोकांनी या गोष्टी घेतल्या आहेत.
हम्म.
तसंच ज्यावेळेला तू OTT प्लॅटफॉर्मवर जाऊन एका पद्धतीचे चित्रपट पाहतोस त्यावेळेला त्याला माहिती आहे की याच्यानंतर तू कुठला चित्रपट बघायला तुला आवडेल, त्यामुळे तो त्याप्रमाणे सजेस्ट करतो.
हम्म.
अरे हे काहीच नाही, नजीकच्या भविष्य काळामध्ये AI आपलं अख्खं आयुष्य व्यापून टाकणार आहे.
हम्म. ते कसं काय?
बरं मला सांग, आत्ता आपण सेमिनारला जाणार आहोत, गाडी कोण चालवणार?
हो. म्हणजे युजली तुम्ही चालवता, पण तुमची इच्छा नसेल तर मी चालवतो.
बरं मला सांग, नजीकच्या भविष्य काळामध्ये समजा मी तुला सांगितलं असं होणार आहे की आपण दोघेच जण गाडीत आहोत, सेमिनारला चाललोय, पण गाडी तूही चालवणार नाही आणि मीही चालवणार नाही, तर?
हम्म. काही काय सर, पण हे कसं काय शक्य आहे?
चहा तयार आहे, आधी चहा घ्या.
Thank you.
काय म्हणत होतास तू?
Thank you सांगतो. अगं हे बघ, सर काय म्हणतायत की म्हणे नजीकच्या काळामध्ये आम्ही दोघेही गाडीत असलो तरी आम्ही दोघेही गाडी न चालवता गाडी आपोआप जाणार म्हणे.
हां,
कसं शक्य आहे?
बरोबर बरोबर. अरे तुला काल तो व्हिडिओ नाही का पाठवला होता, त्यात बघितलंस ना की गाड्या चालत होत्या पण ड्रायव्हरच नाही त्यात.
हा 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 हा.
खरं तर आत्ता या क्षणाला आपल्या देशात जरी या गाड्या नसल्या तरी जगभरात आहेत या गाड्या.
हम्म. हम्म.
आणि ड्रायव्हरलेस कार्स म्हणतात ना त्याला.
हम्म.
चालक विरहित गाड्या.
हा.
नाही नाही, मला मान्य आहे चालक विरहित गाड्या असतील, पण मला सांगा, वाटेत खड्डा आला किंवा कुत्रं आडवं आलं मग?
हम्म.
या गाड्यांना अनेक कॅमेरे आणि अनेक सेन्सर्स असतात.
हम्म.
मला सांग, तुला गाडी चालवताना गाडीच्या खालचं, वरचं, मागचं दिसतं?
नाही.
या गाड्यांना दिसतं. एवढ्या कॅमेऱ्यातनं आणि एवढ्या सेन्सर्समधनं जो काही डेटा मिळतो तो त्या गाडीच्या मध्ये असलेल्या कम्प्युटरला फीड केला जातो आणि या सगळ्या डेटावरनं क्षणार्धात कम्प्युटर निर्णय घेतो आणि ठरवतो गाडी वळवून खड्डा चुकवायचा का हॉर्न वाजवून कुत्र्याला बाजूला करायचं.
हम्म.
मला सांग, एवढ्या सगळ्या डेटावरनं क्षणार्धात डिसिजन घेणाऱ्या कम्प्युटरच्या क्षमतेबद्दल तरी तुला काही शंका नाही ना?
इंटरेस्टिंग. नाही नाही नाही, अजिबातच नाही. आता एवढ्या वर्षात आपल्याकडे जी डेव्हलपमेंट झाली आहे, म्हणजे पूर्वी जे रिपोर्ट्स बनवायला कित्येक दिवस लागायचे, कित्येक तास लागायचे, ते आता आपण क्षणात मिळवतो की.
मग
पण सर, मग असं जर असेल तर ह्या कृत्रिम बुद्धिमत्तेमुळे हळूहळू यंत्र माणूस बनायला लागेल.
अरे तोही बनवलाय आता.
हम्म.
तो नाही, खरं तर ती म्हणायला पाहिजे, कारण या बोलू शकणाऱ्या, चालू शकणाऱ्या यंत्ररूपी मानवाचं नाव आहे सोफिया.
हम्म.
ऐकलेस का काही? थांब, तुला एक क्लिपच दाखवतो.
हा.
हे बघ, आत्ता बघितली ती होती सोफिया. ही विदेशी असली तरी आपल्या भारतामध्येही एक रोबो म्हणजे यंत्रमानवी अशीच सोफियासारखी चक्क शाळेत शिकवायचं काम करते. तिच्या गळ्यातला जो लॉकेट आहे त्या लॉकेटच्या माध्यमातून ती सगळ्या मुलांशी संवाद साधते. त्याच लॉकेटमधून ती ऐकते, त्याच लॉकेटमधून तिचा आवाज येतो आणि अशा पद्धतीने ती सर्व मुलांचं शंका निरसन करते.
ही सोफिया माणसासारखं बोलतीये, वेगवेगळे एक्सप्रेशन्स देतेय, शिवाय वेगवेगळ्या भाषेत सुद्धा बोलतीये.
हम्म.
आणि sir, if I am not wrong, हिला कोणत्या तरी देशाने नागरिकत्व सुद्धा दिले ना?
अगदी बरोबर. सोफियाला सौदी अरेबियाने नागरिकत्व दिलेलं आहे. ती सौदी अरेबियाची नागरिक आहे.
मला सांगा, तुमची ही सोफिया कविता करू शकते का? विनोद सांगू शकते का? काव्यशास्त्र विनोदाशिवाय माणूस कसा बनेल?
तुला काय वाटलं कविता फक्त तुलाच करता येतात?
अरे
कृत्रिम बुद्धिमत्ता कविता करू शकते, ती सुद्धा मराठीत.
हा,
तू फक्त मला कवी सांग आणि विषय सांग, चल मी तुला दाखवतो.
कवी कवी सांग म्हणजे?
अरे ज्ञानेश्वरापासून कुसुमाग्रजांपर्यंत कुठलाही कवी सांग, म्हणजे त्या कवीने जर या विषयावरची कविता केली असती तर ती कशी केली असती हे AI करून दाखवेल. उदाहरणार्थ ग. दी. माडगुळकर. तंत्रज्ञानाच्या जाळ्यात कृत्रिम बुद्धिमत्ता फुलते, मानवतेचा धागा धरून नव्या विचारात जुळते. विचारांची नवी वाट, कळ्यांची नवी फुले, मानवाच्या मनात घडते जगण्याची नवी पाळेमुळे. भावनांचा रंग उधळते, कधी हळवा कधी गहिरा, कृत्रिमच्या त्या काठावर जगण्याचे भान निसटतेच कधीरा. शब्दांचा तो खेळ सुंदर, कधी गोड कधी कठोर, माडगुळकरांच्या त्या शैलीत कृत्रिम बुद्धिमत्ता मिळवते थोर. मानवतेच्या सोबतीने तंत्रज्ञानाचे जाळे गुंफते, काळाच्या त्या प्रवाहात नव्या जगाचे स्वप्न फुलवते. आणि अजून एक अशीच कविता दे म्हटल्यावर त्यांनी ही कविता दिली आहे. गुंफताना शब्दांची माळ, वाटलाच नाही निराळा काळ. कुठे हरवली ती भावना आणि नवे विश्व झाले आहे आजकाल. सांजवात लाविताना आठवते तो जुना गंध, आता मात्र यंत्रांच्या हातात जिव्हाळ्याचा नाही राहिला गंध. त्या शब्दात होती जिव्हाळ्याची धार, आता संगणकात नुसतीच शंका. शब्दांची ती मंद ज्योत कृत्रिमतेत हरवलीस का? तरीही या नव्या युगात शोधतोय आपण तोच विचार. जरी कृत्रिमतेचा झाला आहे आधार, माणुसकीचा हात धरूया आपसात आधार. शब्दांनी भरलेले आकाश माणसाच्या मनास नेईल कधीतरी. कृत्रिमतेच्या त्या गूढ विश्वात माडगुळकरांच्या ओळी पुन्हा गुणगुणू कधीतरी.
माझ्यासारखी कविता करेल?
तुझ्यासारखी कविता तुलाच करायला लागेल. अरे कारण खूप सोपं आहे.
हम्म.
AI ला कविता करायला लागतं काय? तुझ्या आत्तापर्यंतच्या जर सगळ्या कविता AI ला फीड केल्या तर AI हे करू शकेल, कारण त्याचा अभ्यास करून मगच पुढची कविता AI करतं.
हम्म.
आणि मला काय वाटतं ना सर, म्हणजे कविता जाऊ दे, पण या AIच्या मदतीने किंवा या टेक्नॉलॉजीमुळे एखाद्या हयात नसलेल्या गायकाचा आवाज सुद्धा बनवता येईल ना, म्हणजे त्याच्या आवाजात सुद्धा गाणं बनवता येईल ना?
अरे बनवता येईल का? बनवलं ना. अगं परवा त्या राम मंदिराच्या प्राणप्रतिष्ठेच्या वेळेला जे राम आएंगे म्हणून गाणं लता मंगेशकरांच्या आवाजात.
सर, माहिती प्रोसेस करण्याची कम्प्युटरची जबरदस्त कॅपॅसिटी आहे, मान्य आहे. पण मला सांगा, स्किल्सचं काय?
म्हणजे काय म्हणायचं तुला?
म्हणजे सर्जरीमध्ये AIचा उपयोग होतो का?
तू रोबोटिक सर्जरी बद्दल ऐकलंयस का?
हा, म्हणजे तो रोबो असतो, सर्जरीला मदत करतो, एवढंच ऐकलंय थोडंफार.
मी समजावतो तुला.
हम्म.
शरीराच्या ज्या इंद्रियापर्यंत सर्जनचा हात पोचू शकत नाही तिकडे या यंत्रमानवाचा आर्म सहज पोचतो.
हम्म. हो.
आणि मग मात्र तो जो सर्जन सांगतो त्याची आज्ञा पाळून अत्यंत उत्तम सर्जरी करतो.
म्हणजे थोडक्यात काय, सर्जन पाहिजेच ना, हो की नाही?
नाही, मला समजलंय सरांना काय सांगायचंय ते कळलंय मला.
नाही नाही, तुला कळलं असलं तरी ते तू नंतर मला सांग. सर मला सांगा की सर्जन पाहिजेच म्हणजे बदललंय काय?
बोला,
फक्त टूल बदललंय. म्हणजे जी सुरी पूर्वी सर्जनच्या हातात असायची ती आता त्या रोबोच्या हातात आहे, बरोबर की नाही?
नाही नाही, बरोबर आहे.
सांग त्याला.
म्हणजे तू जे म्हणतोयस ते सध्याच्या परिस्थितीत बरोबर आहे, पण जसजशी रोबोटिक सर्जरीची संख्या वाढेल तसतसं काय होईल की आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या मदतीने तो रोबो सर्जरी पण शिकेल आणि मग काय सर्जनची गरज सुद्धा राहणार नाही.
हा. हम्म.
मला जे वाटत होतं ते खरं आहे.
हम्म. काय?
तुझ्यापेक्षा तुझी बायको जास्त हुशार आहे.
अहो सर, बरोबर आहे तुमचं, पण म्हणजे मग तसं असेल तर ह्या AI मुळे आपल्या ऑफिसमधल्या सगळ्या प्रोसेसेस पण संगणक शिकून घेईल ना?
आता तुझ्या लक्षात आलं तर मग तुला घेऊन का चाललोय मी आजच्या सेमिनारला?
म्हणजे
मला त्या AI वाल्याने सांगितलं तुमच्या कंपनीतल्या सर्वात हुशार मॅनेजरला बरोबर घेऊन या, म्हणजे आम्ही त्याला दाखवू की AI काय करू शकतं आणि त्यांनी ठरवायचं की AI मुळे कंपनीला कसा फायदा होऊ शकेल.
हम्म.
हम्म.
हिला हिला सांगा जरा सर. हा, म्हणजे आता तुम्ही प्रत्यक्ष सांगितलं म्हणून ठीक आहे, नाहीतर ही मला नेहमी बुद्धू समजत असते.
समजलं समजलं.
बरं, तुला अजून एक सांगू का?
हा.
तू हुशार असलास तरी ती तुझ्यापेक्षा जास्त हुशार आहे. आता मी खाली जातो, गाडी पार्किंग मधनं बाहेर काढतो, कारण आजच्या क्षणाला तरी गाडी मीच चालवतो, AI चालवत नाही.
बर बर. हम्म. हो. येस.
चल ग बाई, येतो मी.
हो.
चल.
वा वा, पुढे वा सर तुम्ही, मी आलोच.
Thank you sir, या परत. अक्षय, हे सगळं ऐकून भीती वाटते ना रे. म्हणजे उद्याच्या AIच्या जगात माणसाला माणसाची गरजच लागणार नाही की काय?
हम्म. वेडी आहेस का तू? अगं बाकीच्यांचं माहिती नाही, पण ही सोफिया कितीही हुशार असली तरी तुझ्यासारखं प्रेमाने माणसं जोडून ठेवणं जमणार आहे का तिला?
हां.
आणि हे बघ, 100 सोफिया जरी आल्या ना तरी माझ्या बायकोला रिप्लेस नाही करू शकत.
हो का?
हम्म.
आता मस्केबाजी पुरे झाली. हा.
हम्म. <laughs> अगं मस्केबाजी नाही, खरंच सांगतोय. म्हणजे कृत्रिम बुद्धिमत्ता कितीही प्रगल्भ झाली, विचार करू लागली, मेंदूसारखं काम करू लागली, तरी तिला माणसासारखं मन कुठे असणार? कारण काय, शेवटी सोफिया जरी आली तरी भांडायला आणि प्रेम करायला बायकोच हवी.
बरं बरं, पुरे आता मस्केबाजी, जा लवकर, सर खाली वाट बघतायत तुझी.
बर. हो.
आणि बरं अक्षय, एक सांगायचं राहिलं, संध्याकाळी ना आपल्या घरी कीर्तनाची प्रॅक्टिस आहे.
हम्म. बर.
आपल्या सोसायटीत कीर्तन उद्या आहे, पण त्याची प्रॅक्टिस आज आपल्या घरी आहे.
अगं संकष्टी काय, कीर्तन काय, काय चाललंय काय तुझं? का हेही आईसाहेबांनी सांगितलं?
अरे नाही रे बाबा, हे विज्ञानाचं कीर्तन आहे, विज्ञानाचं कीर्तन.
हां,
आणि उर्मिलाताई फडके यांचं कीर्तन उद्या रंगणार आहे आपल्या सोसायटीत.
अरे वा.
पण त्याची मात्र प्रॅक्टिस तुला म्हटलं तसं आज आपल्या घरी आहे. तू आता निघ रे लवकर, मला सगळं आवरायचंय, सगळी अरेंजमेंट चेंज करायची. चल चल.
बरं बाई, जातो. बाय.
Okay, bye.
तर्क सुसंगत विचार सरणी, तंत्रज्ञाने होते प्रगती, देई मानवा सुख समृद्धी, निसर्ग अन विज्ञान. विज्ञानाच्या रंजक गोष्टी व्यापून घेई सारी सृष्टी, जगण्यातील विज्ञान आणिक विज्ञानातील जगणे. Vidnyanam Janhitay, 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 Vidnyanam Janhitay.